उपवासाच्या दिवशी रोजचे तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी अगदी बेस्ट आहे. कुरकुरीत, मऊसर आणि मसाल्याच्या छान चवीने भरलेले थालीपीठ तुम्हाला दिवसभर ऊर्जा देईल. भगर, साबुदाणा आणि बटाटा वापरून बनवलेले हे थालीपीठ उपवासात पोटभर जेवण म्हणून करता येते. तर हाय, हॅलो, नमस्कार, redchillilifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर थालीपीठ बनवण्यासाठी इथे
यासाठी मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाटे उकडताना एकदम सॉफ्ट असे आपल्याला उकडून घ्यायचे आहे, एकदम जास्त असे शिजवायचे आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, जेणेकरून सॉफ्ट एकदम गाळ असा बटाटा शिजेल. आता हा सर्व बटाटा आपण सोलून घेणार आहोत. याच्या सर्व साली आपण काढून घेणार आहोत. सर्व बटाट्यांचे साल काढून झाल्यानंतर हे सर्व बटाटे आपण किसणीच्या साहाय्याने किसून घेणार आहोत. इथे तुम्ही मॅशरच्या साहाय्याने मॅशसुद्धा करून घेऊ शकता. इथे मी सर्व बटाटे किसणीच्या साहाय्याने सर्व किसून घेतलेले आहेत. आता इथे सर्व बटाटे किसून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरचीचे पेस्ट ह्यामध्ये टाकून घेऊ शकता. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर चवीनुसार मीठही आपण ह्यामध्ये टाकलेले आहे. तुम्हाला जर उपवासाला जिरे चालत असतील तर ह्या ठिकाणी तुम्ही जिरेपूडसुद्धा टाकू शकतात. हे सर्व मिश्रण आपल्याला आता एकजीव करून घ्यायचे आहे, छान पद्धतीने हलवून घ्यायचे आहे. त्या पद्धतीने मी इथे सॉफ्ट असा गोळा तयार करून घेतलेला आहे.
आता मी इथे एक तवा तापत ठेवलेला आहे. आता आपण तव्यावरती थालीपीठ लावून घेणार आहोत. त्याआधी सर्वप्रथम मी तव्याला तेलाने ग्रीस करून घेतलेले आहे. इथे मी लोखंडी तव्याचा वापर करीत आहे, जेणेकरून आपले थालीपीठ तव्याला चिटकणार नाही. आता एकीकडे तवा तापत आहे तोपर्यंत आपण थालीपीठ थापून घेऊया.
थालीपीठ थापण्यासाठी मी इथे एक ओला कपडा घेतलेला आहे, तो पोळपाटावरती स्प्रेड केलेला आहे. त्यानंतर एक गोळा घेतलेला आहे मी, हाताला पाणी लावून आपल्याला हा गोळा थापून घ्यायचा आहे. हव्या त्या आकारामध्ये, हव्या त्या साईजमध्ये आपण थालीपीठ थापून घ्यायचं आहे, म्हणजे पातळ, जाड जसं तुम्हाला आवडत असेल त्या पद्धतीने. अशा पद्धतीने मी थालीपीठ थापून घेतलेले आहे. आता आपण हे तव्यावरती टाकणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला थालीपीठ हातावर घ्यायचे आहे, खालून असे हातावर घ्यायचे आहे आणि तव्यावरती पालथे करायचे आहे. अशा पद्धतीने हळूवार आपल्याला थालीपीठ तव्यावरती पालथे टाकायचे आहे. त्यानंतर सर्व बाजूने तेल सोडून आपल्याला पाच मिनिट झाकण ठेवायचे आहे.
इथे गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे. आता एक ते दोन मिनिट झालेले आहे. आता आपण हे थालीपीठ उलटून घेऊया. पुन्हा एकदा सर्व बाजूनी तेल सोडून घेऊया आणि थालीपीठ आपल्याला उलटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम खरपूस असे थालीपीठ आपले एका बाजूने शेकलेले आहे. आता दुसऱ्याही बाजूने आपण छान तेल सोडून खरपूस असे थालीपीठ शेकून घेणार आहोत. आता प्लास्टिकच्या पेपरवरही आपण थालीपीठ थापू शकतो. ते कसे तेही तुम्हाला मी दाखवते. सर्वात प्रथम मी इथे प्लास्टिक पेपर घेतलेला आहे. पेपरवरती सर्व बाजूने तेल लावून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने हाताला आपल्याला पाणी लावून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर थालीपीठासाठी एक गोळा घेतलेला आहे आणि तो गोळा आपण आता ह्या पेपरवरती थापून घेणार आहोत. पाणी लावून लावून आपल्याला हा गोळा थापून घ्यायचा आहे. अशा तऱ्हेने प्लास्टिक पेपरच्या साहाय्याने सुद्धा आपण थालीपीठ थापू शकतो. आता हे थालीपीठ आपण हातावरती घेऊन तव्यावरती टाकणार आहोत. त्यानंतर पुन्हा सर्व बाजूने तेल सोडून पुन्हा आपल्याला एक ते दोन मिनिट थालीपीठ झाकून ठेवायचे आहे आणि त्यानंतर खरपूस असे थालीपीठ शेकून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मी सर्व थालीपीठ तयार करून घेतलेले आहेत. आता आपण चटणी तयार करूया. इथे मी तुम्हाला एक न्यू स्टाईलची चटणी तयार करून दाखवणार आहे. ही चटणी आमच्या नाशिकमध्ये खूप प्रसिद्ध आहे. तुम्ही जर नाशिक साईडचे असाल तर सायंतारा वडा तुम्हाला ठाऊकच असणार आहे. तर ते सायंतारा वडामध्ये जी चटणी मिळते त्या प्रकारची चटणी आज आपण इथे बनवणार आहोत. तर त्यासाठी सर्वात प्रथम मी इथे एक पळीभर शेंगदाणे घेतलेले आहे आणि त्यानंतर एक पळीभर आपल्याला दही घ्यायचं आहे. दही जास्तीत जास्त आपल्याला घ्यायचे आहे, शेंगदाण्याचं प्रमाण कमी घ्यायचे आहे. तुम्ही जर माझा हा व्हिडिओ नाशिकमधून बघत असाल तर कमेंटद्वारे नक्की कळवा. आता ह्यामध्ये आपण दोन चमचे साखर टाकून घेणार आहोत आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. तुम्ही कुठल्या भागातून माझा व्हिडिओ बघत आहेत तेही कमेंटद्वारे नक्की कळवा. आता आपण ह्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. तर इथे मी स्वच्छ कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. आता हे सर्व मिश्रण आपण ग्राइंड करून घेणार आहोत. इथे आता आपली चटणी तयार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपली चटणी तयार झालेली आहे.
अशा प्रकारे आपण कन्सिस्टन्सी ठेवू शकतो. ह्यापेक्षा पातळही तुम्ही ठेवू शकता. अशा प्रकारची चटणी साबुदाणा वड्याबरोबर अप्रतिम लागते. आता इथे आपली थालीपीठ तयार आहे आणि चटणीही तयार आहे. तर आता आपण सर्व करूया. ह्या थालीपीठाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. ह्याचबरोबर उपवासाला चालणारे बटाट्याचे पराठे कसे बनवायचे त्याचाही व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. त्याचबरोबर ह्या सर्व रेसिपी बनवण्यासाठी साबुदाणा आणि भगरचे पीठ कसे तयार करायचे तेही आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहे, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. ही थालीपीठाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.